हो, तर हॅलो, राम राम, नमस्कार, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आमच्या लाडक्या बापूच्या कट्ट्यावर. आणि आज मी तुमच्यासमोर आलो आहे त्याच बुरशा तोंडांनी तुमचं स्वागत करायला, कारण जरा काल खूपच जास्त उशीर झाला रे घरी जायला. चले झालं म्हणजे 1 वाजता का 1:30 वाजता मला वाटतं निघालो आम्ही तिथून, म्हणजे पॅकअप वगैरे सगळं करून. गर्दी काय कमी होत नव्हती, म्हणून बोललो आम्हीच आमचा डिसिजन घेतलं की निघूया. आणि त्याच्या आधी एक बोलायचं होतं की हे 2 दिवसापासून आहे ना व्हिडिओ टाकले नाही. काल पूर्ण दिवस त्या साईबाबांच्या भंडाऱ्यामध्ये होतो, पालखीमध्ये भंडाऱ्यामध्ये. तर तिथून जरा पण टाईम नाही भेटला बरे म्हणजे, आणि जरा पण टाईम नाही भेटला म्हणजे थोडा पण नाही भेटला. कंटिन्यू उभा होतो, जेवायला अर्धा तास गेलो तेवढाच थोडा वेळ भेटला, म्हणून थोडी व्हिडिओ बनवली तेव्हा. तेव्हा तर अजिबात टाईम नाही भेटला, ते झालं. आणि त्याच्या आदल्या दिवशीचा पण सकाळचा 5-6 मिनिटाचा बनवलेला आहे व्हिडिओ, पण तो पण टाकायला भेटला नाही. आज नाही तर उद्यामध्ये कन्फर्म पक्का. तर ब्रो झालं काय, आम्ही पॅकअप बिकअप केला, सगळं झालं, निघालो आणि त्यांच्याकडे एक पेनड्राईव्ह राहिले आमची, तर ती परत घ्यायला आम्ही गेलो घाटकोपरवरून आणि भांडुपला डायरेक्ट. तर ती उचलली आणि नंतर परत आलो, 2-2:30 वाजले. माझं तुम्हाला माहिती असेल तर माझा काही इच्छा नव्हती जेवायची तिथे, इच्छा नव्हती असं नाही, जेवण वाईट नव्हतं, बट काय दुपारी पण तेच खाल्लेलं ना, तर मग रात्री पण तेच खायला कंटाळा आला मला. त्यामुळे मी विचार केला काहीतरी मागवतो कशावरून तरी, ऑनलाईन मागवतो काहीतरी खायला, हे जाऊ दे पैसे गेले तर, आणि जरा मन नाही मारायचं होतं मला. तर रात्री येताना ईट क्लब डाउनलोड केला पहिला, ईट क्लबवरून काहीतरी मागवायला बघितलं, बिर्याणी, मला बिर्याणी खायची होती ॲक्च्युली. तर मागवायला बघितलं, सगळं सोल्ड आउट झालं. सोल्ड आउट झालं, ठीक आहे, सोल्ड आउट झालं तर ठीक आहे. मग नंतर मी स्विगी डाउनलोड केला, स्विगीवर बघितलं की काय काय आहे.
स्विगीवर तीच बिर्याणी होती, म्हणजे अवेलेबल दाखवत होती. तर बोललो मागवतो, मला पाहिजे होते तर. आणि मागवली मी, तर अर्धा तास लागणार होता. अर्धा तास ठीक आहे बोललो, अर्धा तास थांबतो बाहेरच. मच्छर पण चावत होतं. म्हणजे हे आपलं काय बोलतो तर घराच्या बाहेरच्या एरियाला काय बोलतात, कमेंट करा. तर तिथे मी थांबलो गॅलरीमध्ये. ते थांबलो, बोललो लिफ्टमधून आला पटपन पटपन पटकन घेईन आणि खायला जाईन लगेच घरी. म्हणजे कसं सारखा सारखा दरवाजा उघडायला नको रात्रीचा. तर थांबलो बाहेर, अर्धा तास झाला, पाऊण तास झाला, 3 वाजले, 3:30 वाजले, काही येईना. आणि नंतर मग शेवटी कंटाळून कंटाळून स्विगीवाल्याला फोन केला. तर मग त्यांनी काय कॉन्व्हर्सेशन केली त्यांच्याशी वाटतं का नाही केली. आणि नंतर मला फोन आला, बोलतात तुमची ऑर्डर कॅन्सल झाली आहे कारण आमच्याकडे स्टॉक नाही, म्हणजे संपलेली बिर्याणी. अरे मग हे आधी सांगू शकत होते ना, एवढा टाइम माझा फुकट घालवला त्यांनी. नंतर घरी येऊन भिकाऱ्यासारखा फरसाण खायला लागलं ना मला. मेडिकल चालू होता, मॅगी तरी आणली असती यार, ते पण बंद झालं ना 3 वाजेपर्यंत. असा राग आला ना भाई, मी बोललो काहीतरी वाईट केले मला वाटतं, म्हणून साईबाबांनी सजा दिली आहे. नंतर फरसाण खाऊन झोपायला लागला मला. एवढ्या वाईट दिवस, मम्मी बघून हसायला लागले मला, तुला एवढा लांब गेला जेवायला नाही भेटलं काय. आता काय बोलू, तुझ्या पोराच्या चरब्या आहेत ना. हा, आणि आता खेळायला जायचं होतं, ठीक आहे, मग तेव्हा बोलायला चांगलं वाटत होतं, खेळायला जायचं खेळायला जायचं. आता उठता उठता फाटून आता चालली ना. आता मित्राने फोन केला, बोलला ये करून मॅच लावले ये, म्हणून चाललो. आता काय करू काय माहिती आता किती काय खेळतोय आणि काय नाही खेळतोय. जरा काय खेळायला जमतंय तरी का काय, डोळे पूर्ण पिंगलेले आहेत, लाल लाल झालेले बघा. हा, 4 वाजता 5 वाजता झोपले यार. आणि 7:30, आता 7:30ला फोन केला ना त्याने. आणि एकतर मी सकाळी रिंग अलारामवर अलाराम लावून ठेवलेले, त्यामुळे बरोबर बंद करतोय चालू करतोय, बंद करतोय चालू करतोय अलाराम.
माहिती का, खेळत होतो ते सकाळपासून. नंतर ह्याने फोन केला, बोलला यस यस. आता जातो जरा, कामावर पण जायचंय दोन्ही पण. साल्यांचा रिफंड नाही आला अजून. ऑनलाईन पे केलेलं मी त्यांना, बोलल्यात 7 दिवसांनी येणार. अरे 7 दिवस थांबायचं मी पैशांसाठी. आधीच रात्री 1-1.5 तास थांबलो आणि अजून 7 दिवस थांबायचं बोलतात. आणि बाकी काय ऑप्शन पण नाही तुझ्याकडे. रात्रीचं मागवायचं असेल कधी पण कॅश ऑन डिलिव्हरी मागवा ब्रो. आधीच कोणता पण ॲप असू दे, कोणता पण काही असू दे, डायरेक्ट कॅश ऑन डिलिव्हरी मागवायचं. म्हणजे कसं, तुम्ही जरी नाही आलं तरी तुम्ही घरी जाऊ शकता आरामात. रिस्कच नाही घ्यायचा. मी चुकी केली, मी घाईघाईमध्ये बोललो जाऊ दे करून टाकतो पेमेंट, लवकर येईल, खाईन आणि नंतर लगेच झोपून जाईल. एवढी वाईट रात्र यांचं शिव्या नाही द्यायच्या. फरसांवर जगायला लागला फरसान. आणि ते पण 10 डबे शोधून शोधून मी घरामध्ये भेटलं मला, नाहीतर काल काय बनवलेलं पण नव्हतं. काल पण माझी आई आणि दादा दुसरा म्हणजे आमच्या सोसायटीच्या खाली भंडारा होता, तिकडे जेवायला गेले. तर काय जेवण नाही घरामध्ये काहीच. आणि त्यांनी सांगून ठेवलेलं मला, असं नाही सांगितलं नव्हतं, मला पण माहिती होतं. पण काय करणार आता, वेळेला केळं आणि उपवासाला सीताफळ. आणि आम्ही तिथे परत पेंढराव घालत गेलो ना भाई, तेव्हा पण लाईन नाही संपलेली एवढी, म्हणजे येत होती माणसं कंटिन्यू. आणि काय आहे आता कसं ह्याला इलेक्शनचा टाइम आहे, तर सगळे नेता लोक येत होते ना सारखे सारखे. अरुण कदम आला, अरुण कदम का नेता नाही पण अरुण कदम आला आणि ही चंद्रजीना पाटील पण आलेले. तर सगळे आणि पॉलिटिक्स लोकांना तर संध्याकाळचाच टाइम भेटतो. त्या दिवशी परवाच्या दिवशी राज ठाकरेचा पोरगा आला आमच्या एरियामध्ये, तो पण 12 वाजता. आता इकडे आलोय खरा, 5 मिनिटात पोहोचेल आहे. पण मला टेन्शन आलं, शॉर्ट बीट नाही लागलं ना, नाही तर बॉलिंग चांगली काय पडली ना तर माझ्यावरच बिल फटायचं सगळं. आणि कामावर जरा आराम असतो म्हणून टेन्शन नाही काय, झोपायला भेटेल थोडंसं तरी 1 तास तरी. मग एडिटिंगसाठी नंतर टाइम काढायला पाहिजे. काय माहिती कामं येऊन पडली आहेत का ते पण नाही माहिती. काल फोन तर आलेलं, मी पण कामामध्ये होतो त्यामुळे उचलू नाही शकलो. हा busy person you know I am. तर बघूया आता काय आजचा पण दिवस कसा जातोय <laughs> ते. हसतो का अरे तू स्वतःवर?